नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत बीड लोकसभेचे उमेदवार श्री bajrang sonawane हे प्रचारादरम्यान तागडखेल तालुका आष्टी येथे आले असता आयान शौकत पठाण या लहान मुलानं एक एक रुपया जमा करून सायकल घेण्यासाठी ठेवलेली जमा रक्कम ही bajrang sonawane यांना लोकसभेच्या निवडणुकीसाठी खर्च करण्यासाठी दिली होती. काल bajrang sonawane यांच्या वाढदिवसानिमित्त स्वतः खासदार bajrang sonawane यांनी आयान शौकत शेख या चिमुकल्या कार्यकर्त्याला सायकल भेट देऊन माणुसकीचं दर्शन घडवून आणलंय. तळागाळातील लोकांशी नाळ जोडणारा निष्ठावंत खासदार bajrang sonawane यांच्या असामान्य व्यक्तिमत्वाचं हे मूर्तिमंत उदाहरण असल्याचं या सायकल भेटीतून दिसून येत आहे. पठाण कुटुंबाच्या व तागडखेड ग्रामस्थांच्या तोंडून आज नेता दिल्लीत पण लक्ष गल्लीत असं चित्र दिसून आलंय. यावेळी पठाण कुटुंबासह युवा नेते अमोल आमले, स्वप्नील पोटे, समाजसेवक परमेश्वर रामचंद्र घोडके, संजय आमले, राजेश थोरात, आकाश नरोले, ऋषिकेश थोरात, बाळू आमले, रामेश्वर गव्हाणेसह ग्रामस्थ उपस्थित होते. Tejwarta news network, Ashti.
माझे नाव आयान शौकत पठाण आहे. मी तागडखेल गावामध्ये राहतो. मी सायकलीसाठी पैसे गोळा केले होते. ते बजरंग बाप्पा निवडणुकीसाठी उभा राहिले म्हणून मी त्यांना ते पैसे दिले. आज त्यांचा वाढदिवसानिमित्त त्यांनी मला सायकल गिफ्ट केली. धन्यवाद.